कडू कारले साखरेत घोळले नाही तर तुपात तळले तरी कडूच कडू, अशी ही कारल्याबाबतची म्हण आपल्याकडे फार प्रचलित आहे. पण मंडळी, चवीला कडू असलेलं हे कारलं आपल्या आरोग्यासाठी मात्र फार गोड मानलेलंच बरं. अशा या कारल्याची भन्नाट रेसिपी आज मी तयार केलेली आहे, इन्स्टंट कारल्याचे चिप्स. यासाठी मी कारल्याचे पातळ काप करून त्याला मीठ चोळून स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि त्यामध्ये ॲड केलाय मी Kabab मसाला आणि थोडासा आपला लाल तिखट घातलाय. त्यानंतर हे मसाल्याचं कोटिंग आपल्याला कापांना व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. छान प्रत्येक पीसला कोटिंग झाल्यानंतर आपल्याला हे किमान अर्धा तास तरी सेट करायला ठेवायचं आहे, म्हणजे मॅरिनेशन करायला ठेवायचं आहे. आणि त्यानंतर मीडियम हाय फ्लेमवरती हे काप आपल्याला खरपूस असे तळून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने घरच्या घरी आपले रेडी होतात इन्स्टंट कारल्याचे चिप्स, जे खाण्यासाठी एकदम टेस्टी आहेत आणि कडू तर अजिबातच नाही आहेत. आणि क्रिस्पी किती झालेत ते बघा. मला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा.